नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
गाव विसापूर.
विसापूर. कोणतं बैल आणलंय कसं काय?
सुंदर आणलाय.
सुंदर. आणि पलीकडचं?
बावड्या.
बावड्या. बावड्या का?
बावड्या बावड्या.
बरं बरं. कसं काय नियोजन आज?
नियोजन आहे.
पुन्हा संघ आहे काय?
त्याला आहे ओ, जाखणगावचं.
बरं. आणि हे जे सुन बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
त्याला पण जाखणगावचं.
हे जे कुठली कुठली मैदान झालीत काय?
त्याची भरपूर मैदान झाले.
सुंदर. कुठली कुठली तर नामांकित मैदान कुठली झाली?
हा, म्हणजे बरेच आहे.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
ती फाट्या चांगले आहेत, बैलासनी पळाय बिळाय रान एक नंबर.
बर. आणि कोणताही बैल पळू शकतो, म्हणजे असं काय नाही की फिक्स हाच बैल लागेल असं काय नसतं.
होय होय, चाकोर एक नंबर आहे त्या. तसं काय सांगते
बर. आणि बादल पण मला वाटतं बरेच दिवसानंतर बाहेर काढलंस काय?
नाही काढलं.
कुठल्या कुठल्या मैदानात आता काढलं?
आत्ता मध्ये राहिला होता की मुंड्याला पळालो, दोन तीन मैदान शिल्लक राहील.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. छोटा बकासूर पण दाखल झाला बघा आज मैदानामध्ये. अं, दादा नमस्कार. कसं काय आज अं, नियोजन कोणा संग आहे काय?
नाही ते ड्रायव्हरने केलं नाही.
बर बर. आ, काय सांगाल, खोंड एवढं पळते आणि त्या दिवशी नावच ठेवलं फायनलला नाही बनपुरीला, म्हणजे अं, जे करंट अंगातलं आहे ते त्यानं स्पीडनं दाखवलं त्याचं. आणि अं, मोहिल दादाशी पण बोलणं झालं माझं आणि ते पण म्हणलेत की म- मोठा बकासूर आणि ही जी जोडी पळवलं, काय सांगाल त्याबद्दल?
या तिथं लाव की रोज. नाही, इथे मी करणार होतो, आम्हाला बी उशिरा मैदान माहिती झालं म्हणलं नाही.
बर बर बर. म्हणजे ही जोडी पाहायला भेटणार आपल्याला. एकच फोटो काढ. काय म्हणतेस, कसं काय आज कुणाला आणलेस काय?
काय नाही, बादल
मित्रांनो, वाटेगावचा बादल आलाय बघा आज. अं, कुणासोबत पळणार आहे?
नाही तात्याचा सामान.
संपासोबत. यापूर्वी पाहिली का जोडी?
नमस्कार.
काय जेवण चाललंय काय?
हा, जेवण.
बर बर. गाव कोणतं?
पिलिव.
पिलीव. तालुका जिल्हा?
माळशिरस तालुका.
माळशिरस. कोणतं बैल आणलं कसं काय?
ही कटाप आणलाय.
आईला कटप्पा लागा बैलगाडी क्षेत्रामध्ये पण कटप्पा यायला लागली काय आता?
हो.
कसं काय नाव कसं ठेवलं काय?
ती आमचा बारका भाऊ आहे तालमी, त्याला नाव सुचलंय कटाप्पा, आपल्या खोंडाचं नाव ठेवूया म्हणून ती कटाप्पा ठेवलं.
बर बर. हे जे कुठली कुठली फायनल झालीत काय?
हे जी आमच्या भागातच दोन तीन फायनल झाली, ती देवापूरचं एक झालंय, खाली करुळ्याकडे एक झालंय.
बर.
आणि आज इथलाच पेडगावचा एक बैल आहे जोडीदाराचा, ते संघ आज गेल्या वेळेस हजार गाडी आली ती त्यावेळेस आणला होता खोंडा आम्ही.
आज कसं काय नियोजन कोणाचं काय? बर बर बर.
आदत असून यानं गट काढला होता, पण ह्या पायाला लागल्यामुळे आम्ही परत पळवला नाही सीमेला.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
गाव कोणतं तुमचं?
बोंबाळे
बोंबाळे. तालुका जिल्हा?
तालुका खटाव.
बर बर. कोणता बैल आणलं कसे?
सुंदर.
सुंदर. बोंबाळेचा सुंदर आला मित्रांनो. आज कोणासोबत पळणार आहे काय?
आज भावानं पायरा केला.
बर बर. गाव कोणतं? बर बर. कोणता बैल आणला?
हे आमचा लाडक्या.
मित्रांनो, रहिमतपूर अपशिंगेचा लाडके आलाय बघा. कसं काय आज कोणासोबत पळणार? गाव कोणतं तुमचं?
बनवडी.
बनवडी. कोणता बैल आणलाय कसं?
सोन्या आणि शंभू घरचा.
मित्रांनो, बनवडीचा सोन्या आणि शंभू आलाय बघा. सर्जाचा भाऊ आहे हा हिंद केसरी. अं, जो बैल आत्ता रणजित निंबाळकर सरांकडे आहे त्याचा भाऊ आहे, सक्का भाऊ ना. आज कसं काय सोन्याचं नियोजन?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी पळवायची. भायांनी पण घरची गाडी गाडी पळवणार आहेत आज गौतम भाई. तुम्ही पण घरची गाडी पळवणार काय? अं, एकसाथ निर्णय झाला का काय?
नाही, गाडी चांगली पळते, दोन्ही बैल चांगली पळते, त्यामुळे घरची गाडी पळते.
बर बर. यापूर्वी कुठे कुठे पळले घरची गाडी कसं काय?
अं, नाही, आतापर्यंत नव्हती पळाली, पहिलंच मैदान आहे.
बर, पहिल्यांदा. चालतंय. तर बादल पण आलाय बघा पेडगाव मैदानामध्ये. कसं काय आज कोणासोबत पळणार काय?
नाही पायरा.
पायरा नाही माहित का? सांगायचं नाही?
नाही नाही, माहित नाही.
चालतंय, शुभेच्छा.
भावाने गेला.
माने.
बरं बरं. गाव कोणतं?
कुसमोड.
कुसमोड. तालुका, जिल्हा?
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बरं. कोणता बैल आणलायस काय?
निशान.
निशाण आलाय माळशिरसचा मित्रांनो. पलीकडचा काजल.
काजल.
एकत्र पळणार आहेत का कसं काय?
हा.
घरचा घरचे आहेत का दोन्ही बैल?
नाही नाही, ते पाहिलं.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. पण दाखल झाला बघा पेडगाव मैदानामध्ये. कसं काय दादा आज नियोजन कोणासोबत आहे? गाव कोणतं तुझं?
पळशी.
पळशी. तालुका, जिल्हा?
अ, तालुका माण, जिल्हा सातारा.
बरं बरं. कोणते बैल आणले आज कसं?
अ, सुलतान, सुंदर आणि सोन्या.
सुलतान हा मधला?
हां, सुंदर.
सुंदर आणि हा सोन्या.
सोन्या.
बरं बरं. घरचीच आहेत का तिन्ही बैल?
हो, घरचे तीन.
कसं काय आज नियोजन पुन्हा सांगा.
अ, नियोजन अ, सुलतान पहिला सोन्या संघ आहे आणि सुंदरचा पहिला तेवढा दुसरा सर्जा संघ आहे.
बरं बरं. सरजा कुठला?
अ, सर्जा नाशिकवाल्या.
बर, शुभेच्छा तुला.